नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की धंदा सुरू करायचा म्हणजे मोठी गुंतवणूक लागते, दुकान लागतं, लाखोंचं भांडवल लागतं. पण नाही, फक्त हजार रुपयामध्ये सुद्धा तुम्ही भन्नाट बिझनेस सुरू करू शकता. आज मी तुम्हाला असे पाच छोटे बिझनेस सांगणार आहे जे तुम्ही अगदी कमी भांडवलात सुरू करू शकता आणि महिन्याला दहा ते पन्नास हजारापर्यंत सहज कमवू शकता. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात पहिला व्यवसाय आहे आणि तो म्हणजे मोबाईल कव्हर आणि ॲक्सेसरीज विक्री व्यवसाय. यामध्ये मोबाईल आज सगळ्यांकडे आहे आणि लोकांना नेहमी चार्जर, नवीन कव्हर्स, स्क्रीन गार्ड्स, इयरफोन्स असे लागतच असतात आणि त्यामुळे तुम्ही मोबाईल ॲक्सेसरीज आणि मोबाईल कव्हर यांचा व्यवसाय सुरू करून फक्त हजार रुपयामध्ये तुम्ही सुरुवातीचं भांडवल गुंतवून हजार रुपयाचं सामान घेऊन या ठिकाणी जो आहे पहिला व्यवसाय तुम्ही सुरू करू शकता.